येडीनिपाणी सारखं गाव सुद्धा त्यातनं बरेचसंच वगळलं गेलं होतं. काही गावांच्या मध्ये सुद्धा पाठपुरावा करून ह्या गोष्टी करण्यात आल्या. एवढी मोठी कामं की जी माणसांना 10-10 वर्ष जमली नाही, डोंगरा एवढी कामं आज जर का आमच्या लोकप्रतिनिधींनी केली असेल तर 100% आमची जी छाती आहे ही 100% आता 56 इंचाची झालेली आहे. आणि म्हणून भाऊ हा आमचा प्रपंच आहे की असणारा आमचा जो लोकप्रतिनिधी आहे त्याचा खणखणीत झाला पाहिजे. आणि हा खणखणीत सत्कार या जनसमुदायानं दाखवून दिलेला आहे की आमचा लोकप्रतिनिधी जो आहे हा 100% ज्यांनी संभाजी महाराजांना सोडवायचा प्रयत्न केला ते तुळाजी निकम देशमुख, त्यांचे वंशज आमचे शिवाजीराव देशमुख आणि त्या शिवबाचा छावा म्हणजे आमचा सत्तूभाऊ. आणि या सत्तूभाऊनी इथून पुढच्या असणाऱ्या पुढच्या काळामध्ये मोठमोठी कामं त्यांच्या हातून घडतील. या कामाची पोचपावती म्हणून परवा नांदणीचा जो माधुरी हत्तीचा जो विषय चाललेला आहे त्यामध्ये सुद्धा भाऊ आता तुमच्यासाठी म्हणून त्या लोकांनी साकडं घातलंय. जशी नागपंचमी चालू केली त्या पद्धतीनं आम्हाला माधुरी महादेवी हत्ती सुद्धा परत आणून द्या. तुमचं असणारं अमित शहा साहेबांच्या जवळचं वजन तुम्ही वापरा, असंच वजन आमच्या असणाऱ्या या मतदारसंघासाठी आपलं राहावं अशी मी परत एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपली कारकीर्द दैदिप्यमान राहावी, नाथांच्या आणि अंबाबाईच्या आशीर्वादानं आपला सर्व अपेक्षा पूर्ण व्हाव्यात असे या सत्काराच्या निमित्तानं आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. या ठिकाणी आपण आपलं स्वागत आणि प्रास्ताविक केलं. यानंतर मान्यवरांचे सत्कार समारंभ संपन्न होत आहे. या ठिकाणी ज्याचा सन्मान होतोय, सत्कार होतोय, गोरक्षनाथ मठाचे मठाधिपती आदरणीय पीर पारसनाथ महाराज यांचा सत्कार होतोय. मी आमंत्रित करतोय या तालुक्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय संपत भाऊ देशमुख, मान्य प्रतापराव यादव भाऊ, आपणास विनंती आहे आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आदरणीय सदाभाऊ खोत यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. गोरक्षनाथ मठाचे मठाधिपती आदरणीय पीर पारसनाथ महाराज यांचा सत्कार या ठिकाणी या राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आणि विधान परिषदेचे विद्यमान आमदार आदरणीय सदाभाऊ खोत यांच्या शुभ हस्ते हा सत्कार होतोय. गुरु माऊली गोरक्षनाथ मठाचे मठाधिपती.
धन्यवाद. यानंतर दुसरा सत्कार होतोय. या राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे विद्यमान आमदार आदरणीय सदाभाऊ खोत यांचा देखील सत्कार होतोय. मी विनंती करतो सन्मान्य हनुमंतराव पाटील बापू, सन्मान्य सम्राटजी शिंदे, सन्मान्य केदार भैया नलवडे, आपणास विनंती आहे आपण भाऊंचा सत्कार करायचा आहे. आमदार सदाभाऊ खोत यांचा सत्कार होतोय. शुभ हस्ते हनुमंतराव पाटील बापू, सम्राट सिंह शिंदे आणि केदार भैया नलवडे, आपणास विनंती आहे आपण हा सत्कार करायचा आहे. सत्कार होतोय. सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय सम्राट बाबा महाडिक यांचा सत्कार होतोय. मी विनंती करतो शिराळा तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सत्यजित पाटील भैया, माननीय कुलदीप निकम शिराळा शहर अध्यक्ष, आपणास विनंती आहे आपण हा सत्कार करायचा आहे. सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय सम्राट बाबा महाडिक यांचा सन्मान होतोय. शुभ हस्ते शिराळा तालुका भारतीय जनता पार्टी अध्यक्ष सत्यजित पाटील भैया आणि कुलदीप निकम. सत्कार होतोय. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि अण्णासाहेब डांगे विविध उद्योग समूहाचे नेते सन्माननीय चिमण भाऊ डांगे यांचा सत्कार होतोय. माझी विनंती आहे सन्माननीय विनोदजी कदम, सन्माननीय संतोषजी इंगवले या मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सत्कार होतोय. अभिजित बाबा यांच्या शुभ हस्ते शिराळा नगरपंचायतीचे नगरसेवक सन्माननीय अभिजित बाबा नाईक यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. सत्कार होतोय. सांगली जिल्हा शिवसेनेचे जिल्हा संघटक आणि हुतात्मा दूध संघाचे चेअरमन आदरणीय गौरव भाऊ नायकवडी यांचा सत्कार होतोय. मी विनंती करतोय सन्मान्य शिवाजी कदम, सन्मान्य बाबासाहेब गायकवाड या मान्यवरांना विनंती आहे हा सत्कार करायचा आहे. सन्मान्य संभाजीदादा नलवडे आपण देखील हा सत्कार करून घ्यायचा आहे.
धन्यवाद. धन्यवाद. माझी विनंती आहे, सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे आणि या सत्कार.